मंदिर मोळाचा ओढा, शाहूपुरी, सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण आयोजित केलेल्या अशा कार्यक्रमात उपस्थित सर्व
कळतं का नाही?
लोकमंगल ग्रुप शिक्षण संस्था, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सातारा यांचे अध्यक्ष माननीय श्री शिरीष चिटणीस सर, तसेच अमरेंद्र भास्कर मराठी बालकुमार साहित्य संस्था पुणे शाखा साताराचे अध्यक्ष मान्य सौ शिल्पा चिटणीस मॅडम, माजी सैनिक मान्य श्री रामचंद्र जाधव सर, सर्वांना नमस्कार माझा. आज मराठी बालकुमार साहित्य संस्थेचा आपला कार्यक्रम आहे. लहान मुलांचा व्यक्तिमत्व विकास आणि खरं तर आपल्या मराठी भाषेचा, मराठी भाषा आणि जगाच्या पाठीवर जर कुठेही आपण गेलो आणि तिथे जर मराठी माणूस भेटला तर आपल्याला एक आपुलकी वाटते. तसेच मराठी भाषेत हॅलो. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्याचा पाया आपल्या थोर संतांनी रचला आणि ती लेखणी आपल्याद्वारे जोपासली गेली पाहिजे. खरं तर आपल्या मराठी भाषेचा जन्म कधी झाला हे सांगता येणार नाही, कारण ही खूप जुनी गोष्ट आहे. जवळजवळ रेकॉर्डनुसार 2000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तरी माझ्या मते जर सांगायचं झालं की ज्यावेळेस आईने आपल्या मुलाला मराठी शिकवली त्यावेळेसच खरा आपल्या मराठीचा जन्म झाला. आपल्या मराठीतली सगळी साहित्य म्हणजे पुस्तकं वगैरे आपल्या मुलांनी वाचली पाहिजेत आणि ते आत्मसात केली पाहिजेत. आणि हेच आपल्या आयुष्यातील खरी इन्व्हेस्टमेंट आहे, जे आपल्या भविष्यात कामाला येणार आहे. आजच्या कार्यक्रमात मुलांना चित्रकला, डान्स, कथाकथन, काव्यगायन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमात संधी घ्यायचा आणि भाग घ्यायचा एक संधी आहे आणि त्याद्वारे त्यांचा एक कलागुण आणि त्याला उजाळा मिळणार आहे. मुलांची आणि त्यांच्या शिक्षकांचा चांगला याद्वारे संवाद होणार आहे. त्यांच्याबरोबरच मुलांचे बोलण्याचे आणि भाषाशैलीचे एक विकास या कार्यक्रमाद्वारे आपला होईल. उद्याचे चांगले लेखक आणि कवी याद्वारे आपल्याला या साहित्याला तसेच नागरिक तयार करण्याचं काम आपल्या या कार्यक्रमाद्वारे होईल. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.